रघु आणि गण्या हे दोन मित्र गावोगाव फिरून हाताने विणलेल्या साड्या विकून पोटाची गाठ बांधायचे. त्या दिवशी दिवसभरानंतर ते दोघे घरी परतत होते. अरे रघु, माझं तर आज बरंच झालं. आज चांगल्या साड्या विकल्या. हो रे गण्या, आता लवकर घरी पोचलो तर बरं होईल. उरलेलं उद्या करू. हो, पण ही गाडी निघून गेली तर आज घरी जाता येणार नाही बरं का. किती उशीर झालाय. हो, बघ गाडी सुटतेय. चलतो रे रघु, उद्या भेटूया परत. गण्या घाईघाईत ट्रेनमध्ये चढला. अरे जरा बघ तरी नीट, ट्रेनमध्ये चढलास ना, ज्या ट्रेनमध्ये तुला चढायचे आहे, नाहीतर असं नको व्हायला की काहीतरी गडबड होईल. गण्या ट्रेनमध्ये चढून डब्यात इकडे तिकडे पाहतो तर ट्रेनमध्ये थोडेच प्रवासी बसलेले असतात. रात्री बराच उशीर झालेला होता. त्याला खिडकीजवळ एक जागा मोकळी दिसली आणि तो तिथे जाऊन बसला.
दिवसभराच्या थकव्यामुळे कधी डुलकी लागली त्यालाच कळलं नाही. अचानक जोरात ब्रेक लागून ट्रेन एका स्टेशनवर थांबली. त्या झटक्याने गण्याची झोप उडाली. अरे काय झालं? ट्रेन अशी का थांबली? ट्रेनमधील माणसांची संख्या अजून कमी झालेली होती. खिडकीतून बाहेर पाहताना गण्याला प्लॅटफॉर्मवर चालणारा एक माणूस दिसला. अहो भाऊ, ट्रेन अशी का थांबली? काय झालं? समोरच्या लाईनवर अपघात झालाय म्हणे. उशीर होणार ट्रेन सुटायला. काय मुसीबत आहे बघा, वरून इतका उशीर. गण्या थोडा वेळ वाट बघत होता. बघता बघता त्याला पुन्हा डुलकी लागली. अचानक जाग आली तर ट्रेन सुरू झालेली होती. चारही बाजूला बघितलं तर डब्यात आता कोणीच नव्हतं. एकटाच बसलेला तो. गण्याच्या अंगावर भीतीची एक हलकी सावली पसरली. हे काय झालं? बाकीचे सगळे कुठे गेले? मी एकटाच का? ट्रेन पुढे जाऊन एका स्टेशनवर थांबली. गण्या दाराजवळ येऊन बाहेर बघतो आणि चकित होतो. हे कोणतं स्टेशन आहे? मी असं स्टेशन कधी पाहिलंच नाही. मी कुठे आलोय? त्याला आठवलं की कदाचित घाईत चुकीची ट्रेन पकडली असावी. विचार करत करत तो ट्रेनमधून उतरला. एकदम अनोळखी ठिकाणी तो आला होता. स्टेशन पूर्ण रिकामं. त्याला काहीच सुचत नव्हतं. अचानक त्याने थोडं लांब एक चहा विकणारा माणूस जाताना पाहिला. ए चाचा, ऐकता का? कोण? मी आहे. मी ना शीतलवाडीला चाललो होतो, पण हे कोणतं स्टेशन आहे ते समजत नाहीये. सांगता का? शीतलवाडी? अरे बापरे, हे तर शीतलवाडीचं लाईनच नाही. हे बदलापूर स्टेशन आहे. बदलापूर? गण्याने असं नाव आयुष्यात कधीच ऐकलं नव्हतं. तो कुठं आणि किती लांब आला होता. बदलापूर स्टेशन? मी तर चुकीच्या रस्त्यावर आलोय बहुतेक. इथून शीतलवाडीला कसं जाता येईल? आता इथून काही ट्रेन मिळणार नाही आणि इथे उशिरा रात्री काही गाडी-बिडीही मिळणार नाही. इथं तर रात्री लोक राहतच नाही. उद्या सकाळच्या पहिल्या गाडीने निघून जा इथून. अरे वा, म्हणजे आता गाडी मिळणार नाही. बरं, मग मी स्टेशनवर बसून रात्र काढतो. सकाळी गाडी पकडेन.
तो माणूस म्हणतो, ए, स्टेशनवर बसणार म्हणतोस? नीट विचार कर रे. रात्री साडेदहाची शेवटची गाडी गेलीय. दहा नंतर तर इथे माणूस राहत नाही आणि तू म्हणतोयस की बसणार इथे? अरे हो, मी बसून काढेल, चिंता करू नका. तुझं म्हणणं बरोबर असेल, पण नंतर मला दोष देऊ नकोस. चाललो मी. इथे एक मिनिटही उशीर करणं बरं नाही. असं म्हणून तो चहा विकणारा अंधारात गायब झाला आणि गण्या एकटाच त्या सुनसान स्टेशनवर उभा राहिला. त्याला समोर एक मोडकळीस आलेली बाकडी दिसली. तो जाऊन तिथे बसला. त्याने ठरवलं की रात्र इथेच काढायची. तेव्हा अचानक रात्री एका पक्ष्याच्या आवाजाने गण्या दचकलाच. कोण आहे? संपूर्ण बदलापूर स्टेशन भयानक वातावरणात बुडालं होतं. कदाचित रात्रीचे दहा वाजले असतील. चारही बाजूला कुणाचाही पत्ता नव्हता. गण्या तिथेच बसून राहिला आणि त्याला पुन्हा डुलकी लागली. अचानक कुठल्यातरी घड्याळातून तीन वाजल्याची घंटा वाजली आणि गण्या दचकून उठला. अरे, तीन वाजले, थोडा वेळ अजून थांबावं लागेल. तेवढ्यात त्याच्या बाजूला बघून तो थरारला. त्याच्या अगदी जवळ एक माणूस बसलेला होता. डोक्यापासून पायापर्यंत काळ्या चादरीत लपलेला. हा कोण? कधी आला? गावातलाच कोणी असेल का? गण्याने विचारलं. भाऊ, ऐकता का? तो काळ्या चादरीतला माणूस काहीही उत्तर न देता उठला आणि उलट्या दिशेने चालत अंधारात गायब झाला. गण्या हतबल झाला. हा कोण होता? कुठून आला? कुठे गेला? तो हे विचार करतच होता की अचानक त्याच्या दुसऱ्या बाजूला तसाच आणखीन एक माणूस काळ्या चादरीत लपेटलेला बसलेला दिसला. यावेळी गण्याच्या अंगावर तर काटाच उभा राहिला. घशातून आवाज फुटेना. कोण? कोण आहेस रे तू? तो माणूसही उत्तर न देता उठून उलट्या दिशेने चालत अंधारात गायब झाला. गण्या भीतीने थरथरत उभा राहिला आणि पुढे चालू लागला. थोडं पुढे गेला तर त्याला आणखीन एक मोडकळीस असलेली बाकडी दिसली आणि तिथे तिसरा माणूस काळ्या चादरीत लपेटलेला पडलेला होता. साहेब, थोडं पाणी असेल का? खूप तहान लागली आहे. इथं काय चाललंय काही कळत नाही. तो माणूस काही उत्तर देत नाही. साहेब, ऐकताय का? थोडं पाणी द्या ना. तो माणूस थरारक आवाजात म्हणाला. पाणी? इथे पाणी नाही. इथे फक्त मृत्यूची भीती आहे. अरे देवा, भूत, वाचवा! गण्या घाबरून आरडाओरड करू लागला. इथं कुणी तुला वाचवायला येणार नाही. ही जागा आमची आहे. चाचा, सोडा मला. मी काही केलं नाही. चुकून आलो मी इथे. आता इथे आलास तर परत जाण्याचा मार्ग नाही. ये, घेऊन चला रे याला. आणि गण्या ओरडत राहिला, वाचवा रे वाचवा.
दुसऱ्या दिवशी सकाळी गावात चर्चा सुरू झाली. ए भीम्या, बातमी ऐकलीस का? काल रात्री बदलापूर स्टेशनवर एका अनोळखी माणसाचा मृतदेह सापडला. हो, मी स्वतः जाऊन पाहिलं. तो रात्रीच्या शेवटच्या गाडीने इथे आला होता. बिचारा शीतलवाडी जाताना इथे चुकून आला. माझी तर काल रात्री त्याच्याशी भेटही झाली. मी किती वेळा सांगितलं होतं की या स्टेशनवर रात्र काढू नकोस. हे स्टेशन रात्री फार भयानक असतं. पण त्याने माझं काही ऐकलं नाही. बिचारा कुठून कुठे येऊन बेमौत मारला गेला. खरंच रे, गरीब माणूस होता. साड्या विकून पोट चालवायचा. म्हणे त्याचं गाव कुठलं, कोण आहे, त्याचं काहीच माहिती नाही. बिचारा.